हे स्वप्न नाही तर ही नमक हरामी आहे. खरं तर पिंपरी चिंचवड पालिकेची चुरस वाढली असताना असा स्टेटस सध्या चिंचवडमध्ये भाजप नेत्यानं टाकलाय, ज्यामुळे पक्ष अडचणीत आलाय. ज्यात थेट पक्षातीलच नेत्याला पक्षातीलच नेत्यानं नमक हराम असं म्हणलंय. खरं तर आता चिंचवड म्हणलं की समोर येतात ते तीन टर्म आमदार राहिलेले लक्ष्मण जगताप. आणि यानंतर जगतापांचं निधन झाल्यानंतर जगताप कुटुंबातील पडलेली दरी देखील वारंवार समोर आली. आता देखील महापालिकेच्या दिवशी असंच काहीसं घडलंय. अश्विनी जगताप यांचा स्टेटस चर्चेत आलाय, पण असं काय झालं की त्यांनी असं स्टेटस टाकलंय? काय घडलं इथं, चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. ऐन मतदान जवळ आलेल्याच दिवशी अश्विनी जगताप यांच्या पोस्टचा फटका भाजपला बसण्याची शक्यता आहे. वेळ वाया न घालवता आधी काय झालं ते सांगते. भाजप आमदार शंकर जगताप यांचे अत्यंत निकटवर्ती आणि त्यांचे बंधू मानले जाणारे ज्ञानेश्वर उर्फ माऊली जगताप यांना प्रभाग क्रमांक एकोणतीस ऐवजी एकतीस मधून उमेदवारी देण्यात आली. खरं तर माऊली हे प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये राहतात, त्यामुळे माऊली यांना प्रभाग एकतीस वर लादल्याची चर्चा स्थानिक पातळीवर होते. विशेष म्हणजे माऊली जगताप प्रभाग एकतीस चे उमेदवार असतील याची शंकर जगतापांनी शेवटच्या क्षणापर्यंत कोणालाच खबर लागू दिली नाही. प्रभाग एकतीस चे उमेदवार माऊली जगताप असल्याचं जेव्हा समोर आलं तेव्हा स्थानिकांनी आयात उमेदवार नको अशी मोहीम राबवली आणि तरीही न जुमानता काही दिवस शिल्लक असताना माऊली जगतापांनी सोशल मीडियावर गुलालात माखलेल्या स्वतःच्या फोटोसह एक पोस्ट केली. त्या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं होतं, पंधरा वर्षापूर्वी पाहिलेलं स्वप्न शपथ प्रत्यक्षात साकार झाले. साथ असावी आयुष्यभराची हीच माझी आशा, कारण तुमच्याच आशीर्वादाने मिळाली लढण्याची दिशा. आपल्या प्रेमाचं ऋण या जन्मात तरी फिटणार नाही, तुमच्या सगळ्यांचे आभार, असे या पोस्टमध्ये लिहिलं होतं. त्यामुळेच अश्विनी जगताप संतप्त झाल्या आणि याच पोस्टवर बोलताना सांगताना संतप्त होत अश्विनी जगतापांनी एक पोस्ट केली ज्यात त्यांनी लिहिले, लक्ष्मण भाऊंच्या छत्रछायेखाली तू तयार झालास तेव्हा तू भाऊंच्या जागी दुसऱ्याला पाहण्याचे मनसुबे रचत होतास. पंधरा वर्षापूर्वी पाहिलेलं स्वप्न आज पूर्ण झालं असं म्हणणाऱ्या ज्ञानेश्वर उर्फ माऊली जगताप हे स्वप्न पाहताना तुला तुझीच लाज कशी वाटली नाही? जेव्हा स्वर्गीय लोकनेते लक्ष्मण भाऊ जगताप आपल्या कर्तृत्वानं राजकारण गाजवत होते तेव्हा तू त्यांच्या सावलीत बसून त्यांच्या जागी दुसऱ्याला पाहण्याचे मनसुबे रचत होतास. याचा अर्थ असा की तू पंधरा वर्ष भाऊ बरोबर नव्हतास तर त्यांच्या शेवटाची वाट पाहत होतास. ज्या भाऊंनी तुला ओळख दिली त्यांच्याच विरुद्ध इतकी वर्ष मनात विष पेरून ठेवलं, हे स्वप्न नाही तर ही नमक हरामी आहे. ज्ञानेश्वर उर्फ माऊली जगताप.
असं सरळ सरळ त्यांचं नाव अश्विनी जगतापांनी लिहित संताप व्यक्त करत पोस्ट केली. आणि मग काय, चर्चा सुरू झाली. खरं तर या स्टेटसमधून त्यांनी फक्त माऊली जगतापांची पोलखोल करण्याचा प्रयत्न नाही केला, तर भाऊंशी नमकहरामी केल्यास उमेदवारी दिली असं म्हणत दीर शंकर जगतापांवरही अप्रत्यक्षपणे तोंडसुख घेतलं हे विसरून चालणार नाही. तसं पाहायला गेलं तर लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर अश्विनी जगताप आणि शंकर जगताप यांच्यातील संघर्षाच्या चर्चा अनेकदा समोर आल्या. झालं असं की शंकर जगताप आणि अश्विनी जगताप या दोघांनाही जेव्हा लक्ष्मण जगताप गेले आणि पोटनिवडणूक लागणार होती तेव्हा उमेदवारी अर्ज घेऊन भाजपच्या जागेवर या दोघांनीही दावा केला होता. अश्विनी जगताप आणि शंकर जगताप यांच्या समर्थकांनी चिंचवड पोटनिवडणुकीत आपल्या नेत्याला उमेदवारी मिळावी असे पोस्टर्स लावले होते. पण त्यावेळी भाजपनं अश्विनी जगताप यांना उमेदवारी दिली. शंकर जगताप त्यांच्या प्रचारात दिसून आले, त्यामुळे दोघांमधील वाद संपला असं वाटत असताना हा वाद दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी पुन्हा दिसून आला. विधानसभा निवडणुकीवेळी शंकर जगताप आणि अश्विनी जगताप दोघंही इच्छुक होते, पण लक्ष्मण जगताप यांची राजकीय उत्तराधिकारी मीच असल्याचा दावा अश्विनी जगताप यांनी केला होता. मात्र पक्षानं त्यांची भेट घेतली, त्यानंतर त्यांनी माघार घेतली आणि शंकर जगताप यांचा निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा झाला. शंकर जगताप यांनी निवडणूक लढवली आणि ते आमदार म्हणून निवडून आले. अश्विनी जगताप यांच्याबद्दल बोलायचं झालं तर पुण्याच्या हुजूरपागा शाळेत दहावीचं शिक्षण घेतलेल्या अश्विनी निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांच्या कन्या आहेत. पिंपळे गुरव आणि सांगवी परिसरातील महिला बचत गटांना एकत्रित करून सामाजिक कार्यात त्या सक्रिय राहिल्यात. पवनाथडी जत्रेच्या आयोजनात त्यांचा पुढाकार असतो. मात्र हा वाद लक्ष्मण जगताप यांच्या गेल्यानंतर सुरू झाला. ते लक्ष्मण जगताप इतके महत्त्वाचे होते का? तर हो, कारण चिंचवडचे ते तीन टर्म आमदार राहिले होते. त्यांची कारकीर्द देखील थोडक्यात जाणून घेऊयात. पिंपरी चिंचवडमधील पिंपळे गुरवमध्ये एका शेतकरी घरात एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये जगतापांचा जन्म झाला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अस्तित्वात आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लक्ष्मण जगतापांनी प्रवेश केला. त्यानंतर दोन हजार ते दोन हजार दोन ते पिंपरी चिंचवडचे महापौर राहिले. यानंतर त्यांनी आमदारकीची सुरुवात केली. दोन हजार तीन ते दोन हजार चार मध्ये झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी स्थानिक स्वराज्य संस्था गटातून त्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली. त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली. त्यामुळे त्यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष निवडणूक लढवत विजय मिळवला आणि आपली राजकीय ताकद दाखवून दिली. दोन हजार आठ मध्ये विधानसभा व लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि हवेली व मुळशी विधानसभा आणि बारामती लोकसभा मतदारसंघाऐवजी पिंपरी चिंचवड शहराची विभागणी मावळ व शिरूर लोकसभा मतदारसंघात झाली. पिंपरी चिंचवड व भोसरी असे तीन विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आले. मग दोन हजार नऊ मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस व राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष व शिवसेनेची युती व आघाडी होती. आघाडीच्या जागा वाटपात चिंचवड मतदारसंघ काँग्रेसला आणि युतीच्या वाटपात शिवसेनेला गेला. त्यामुळे बंडखोरी करत जगतापांनी चिंचवड मतदारसंघातून निवडणूक लढवली, विजय मिळवला. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं मावळ लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी त्यांना नाकारली. मग त्यावेळी जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून शेतकरी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. शेकापच्या तिकिटावर निवडणूक लढवली. मात्र त्यावेळी श्रीरंग बारणे यांनी त्यांचा जवळपास दीड लाख मतांनी पराभव केला.
यानंतर जगताप यांनी भाजपात प्रवेश केला आणि दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक भाजपतर्फे लढवून विजय मिळवला. त्याचवेळी भोसरी मतदारसंघातून महेश लांडगे अपक्ष म्हणून निवडून आले होते. त्यांचा दोन हजार सोळामध्ये भाजपमध्ये प्रवेश घडवून आणला. दोन हजार सतराची महापालिका निवडणूक आमदार जगताप व आमदार लांडगे यांच्या नेतृत्वाखाली लढवली गेली. तेव्हा देखील राजकीय वर्चस्व कुणाचं यावरून वाद होत असत असं जाणकार सांगतात. आणि त्यावेळी निवडणुकीत न भूतो न भविष्यती असा ऐतिहासिक विजय भाजपनं मिळवला. एकशे अठ्ठावीस पैकी सत्याहत्तर नगरसेवक निवडून आणून एक हाती सत्ता मिळवली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आमदार जगताप यांनी विजयाची हॅट्रिक साधली. देवेंद्र फडणवीस यांचे ते विश्वासू सहकारी अशी त्यांची ओळख झाली होती. विधान परिषदेच्या निवडणुकीत ते आजारी असतानाही रुग्णवाहिकेतून मुंबईला जाऊन त्यांनी मतदान केलं होतं. त्यामुळे कोटा नसतानाही भाजपचा सहावा उमेदवार विजयी झाला होता. पण जानेवारी दोन हजार तेवीसला त्यांचं निधन झालं. त्यानंतरच्या पोटनिवडणुकीत अश्विनी जगताप तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शंकर जगताप आमदार झाले. आणि अशात पिंपरी चिंचवडच्या महापालिकेची निवडणूक प्रतिष्ठेची बनली असताना, राष्ट्रवादी आणि भाजपसाठी महत्त्वाची बनली असताना अश्विनी जगताप यांनी मतदानाच्या वेळेतच ही पोस्ट केल्यामुळे माऊली जगतापांची कोंडी झाली. शंकर जगताप यांची प्रतिष्ठा पणाला लागली. अजितदादांनी जोर लावल्यामुळे भाजपला आपली ताकद दाखवायची आहे आणि यात संधी साधत असताना अश्विनी जगताप यांनी भाजपची आणि धीराची राजकीय अडचण केल्याचं पाहायला मिळते. आता याचा राजकीय परिणाम काय होईल ते निकाल आल्यानंतरच समजणार आहे.